लवकर उठला. त्यांनी एक मांजर पाळलेली होती. हा राका कुंभार सकाळी उठल्यानंतर तोंड धुवायला लागला. त्यावेळी ती मांजर राका कुंभाराच्या पायामध्ये आली आणि म्याव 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 असं ओरडून आक्रंदन करू लागली, त्याच्या पायामध्ये घोटाळू लागली. आता त्या मांजरीच्या ओरडण्यामध्ये अगतिकपणा होता माई बापा, दुःख होतं, यातना होत्या, कारण ती मांजर गाभण होती, तिला प्रसूतीच्या वेदना होत होत्या. तिच्या ओरडण्यामधला तो अगतिकपणा, ते दुःख राका कुंभाराला जाणवलं. म्हणून राका कुंभारानं उभा असलेल्या जागेवरूनच बायकोला आवाज दिला, ग आज ही मांजरी अशी का ओरडते बरं? त्याच्यावर राका कुंभाराची बायको घरातूनच म्हणते, सदा ना कदा त्या मांजरीची जनावराचीच काळजी, जरा घराकडे लक्ष द्या, लेकीचं वय वाढत चाललंय, जरा इकडं बघावं, उठलं की ती मांजर जनावरं विठ्ठल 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 चालूच आहे तुमचं. तसं नाही ग, मग कसं? थोडं ऐकायचं होतंस, अजून काय ऐकायचं राहिलंय तुमचं? अगं आता आपला प्रपंच वाढणार म्हणे. काय म्हणता? आपल्या लेकीला कुठं स्थळबीळ बघून आलात की काय? तसं नाही ग, मग कसं? अगं आता आपल्या मांजरीला पिल्ल होणार आहेत, आपला प्रपंच वाढणार आहे. बघ ना, जनावरांना सुद्धा किती अक्कल असते प्रपंच करायची. बराच वेळ झालं माझ्या पायामध्ये घोटाळून तिचं आक्रंदन चाललंय बघ. राका कुंभारानं बायकोला असं सांगितलं की राका कुंभाराची बायको राका कुंभाराला म्हणते, हा जनावरांना सुद्धा असते प्रपंच करायची अक्कल, पण माणसाला कुठं असते? उठलं की आपलं देवळात जायचं, विठ्ठल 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 चालू ठेवायचं. जरा इकडे लक्ष द्या. हे संतांच्या बाबतीत आहे बरं माई बापा. राका कुंभाराच्या पत्नीला वाटत होतं की आपल्या पतीनं परमार्था बरोबर प्रपंचही केला पाहिजे. आता याच्या सगळं उलट आहे, आता प्रपंच बरोबर परमार्थ केला पाहिजे असं सांगावं लागतंय. पण आमच्या संतांच्या बाबतीत हे उलट आहे माई बापा. राका कुंभाराची पत्नी ही थोडीशी तापट स्वभावाची होती. नाहीतर शास्त्रामध्ये असं सांगितलंय, पत्नी ही उलट उत्तर देणारी कधीच नसावी. कुग्रामवास कुलहीन सेवा क्रोधमुखस्य भार्या विध्वस्य कन्या मूर्खस्य पुत्रो विना अग्नी दहंती षड.
कुग्रामवास, कुलहीन सेवा, रागीट बायको, गावगुंड, विधवा मुलगी, मूर्ख मुलगा, हे बिना आगीचं आईबापाला जाळतात माई बापा. म्हणून पत्नी ही उलट उत्तर देणारी कधीच नसावी असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आता राका कुंभाराची पत्नी उलट उत्तर देणारी नव्हती, पण तिचा स्वभाव तापट होता म्हणून ती तशी बोलत होती. पण राका कुंभारानं आपल्या पत्नीच्या बोलण्याकडे लक्ष दिलंच नाही. त्यानं त्या मांजरीच्या अंगावरून मायेनं हात फिरवला आणि तो म्हणाला की आई रखमाईच करेल हिचं बाळंतपण. मांजरीच्या अंगावरून हात फिरवला आणि राका कुंभार घरामध्ये गेला, देवाच्या समोर बसला आणि त्याचं आपलं भजन चालू झालं. सुखाचे हे सुख श्री हरी मुख, पाहता तान भूक गेली, भेटली भेटली विठाई माऊली, वासना निवाली जीवातली. घरामध्ये राका कुंभाराचं भजन चालू आहे आणि त्या मांजरीने माझ घरामध्ये जे डेरे ठेवले होते त्यातल्याच एका डेऱ्यामध्ये तीन गोंडस अशा पिलांना जन्म दिला माई बापा. अख्ख्या जगातलं वात्सल्य जणू काही त्या माझ घरातल्या डेऱ्यामध्ये साठवलेलं होतं. मांजरीच्या पिल्लाने अजून डोळेही उघडलेले नव्हते, तरी सुद्धा ती पिल्ल आपल्या आईला बिलगून राहत होती. आणि मांजरी ही थोडस लांब गेल्यासारखं करायची, पुन्हा येऊन पिल्लांना माईनं चाटायची. परमात्म्याची लीला त्या ठिकाणी प्रत्ययाला येत होती. या सृष्टीतली सगळी माया, सगळं वात्सल्य जणू काही तिथं साठवलंय असा आनंद त्या ठिकाणी त्या मांजरीमध्ये तिच्या पिल्लामध्ये होता माई बापा. पण राका कुंभाराला आणि त्याच्या पत्नीला माहितीच नाही की मांजरीनं माझ घरामध्ये असलेल्या डेऱ्यात आपल्या तीन पिलांना जन्म दिलाय, तिथं आपला संसार मांडलाय, माहिती नाही. एक दिवस रात्रीच राका कुंभाराने विचार केला, बरेच दिवस झाले आपण डेरे बनवून माझ घरात ठेवलेले आहेत, कच्चे डेरे आहेत, भाजलेले नाहीत. मग आज आपण आवा पेटवूया आणि माझ घरातले सगळे कच्चे डेरे आणून आव्यामध्ये भाजायला ठेवूया, असा विचार केला. रात्रीची वेळ आहे. राका कुंभारानं आवा पेटवला माई बापा. ज्यावेळी आवा चांगला पेटला, आव्याच्या ज्वाला आकाशाला भिडू लागल्या, त्यावेळी राका कुंभारानं माझ घरातला एक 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 डेरा आणून त्या आव्यामध्ये ठेवायला सुरुवात केली. रात्रीची वेळ आहे, कामाची धांदल आहे. रात्रीच्या वेळी त्याच माझ घरातल्या डेऱ्यामध्ये मांजरीची पिल्लं सुप्त होऊन झोपलेली होती.
मांजर बाहेर गेलेली होती. या कामाच्या धांदलीमध्ये राखा कुंभाराने पिल्ल असलेलाही डेरा उचलला आणि आव्यामध्ये आणून भाजायला ठेवला. ज्यावेळी आवा चांगला पेटला, आव्याच्या ज्वाला आकाशाला भिडू लागल्या, त्यावेळी राखा कुंभार घरामध्ये झोपायला गेला. काय झालं असेल व आतमध्ये त्या पिल्लाचं माई बापा? काय झालं असेल? जाता जाता आठवलं म्हणून मी तुम्हाला सांगते बघा. मागच्या वर्षी जो समृद्धी महामार्ग आहे ना, त्याच्यावर एक ऍक्सिडेंट झाला बघा. पहाटेची वेळ आहे, प्रवाशांनी भरलेली एक ट्रॅव्हल आहे. पहाटेच्या वेळी ही जी ट्रॅव्हल आहे भरधाव वेगाने धावत असताना एका खांबाला जोरात धडकली. जशी धडकली तशी पलटी झाली. जशी पलटी झाली तशी घासत गेली. पलटी झाल्यामुळं तिची डिझेलची टाकी फुटली आणि घासत गेल्यामुळे त्यांना आग पकडली. हे काही क्षणामध्ये घडलं माई बापा हो. त्या गाडीमध्ये बरेच प्रवासी होते, जवळजवळ 27-28 प्रवासी होते. हे काही क्षणामध्ये घडलं. ज्यावेळी गाडी पलटी झाली त्यावेळी एका बाजूचे प्रवासी दुसऱ्या बाजूच्या प्रवाशाच्या अंगावरती पडले. सगळे मिळून सावध होऊन उठेपर्यंत गाडीनं भयंकर अशी आग पकडली होती. सावध झाले, गाडीतून बाहेर निघायचा प्रयत्न करू लागले, पण त्या ट्रॅव्हलचा जो दरवाजा होता तो खालच्या बाजूला गेला होता. अवघड आहे हो माई बापा हो. एकदा का काळ आला ना, काळाच्या तावडीतून आम्हाला कोणी सोडवू शकत नाही. प्रयत्न करत होते ते बाहेर निघायचा, पण दरवाजाच खालच्या बाजूला गेला होता. त्यांनी गाडीच्या काचा ग्लास फोडण्याचा प्रयत्न केला, पण त्या एवढ्या मजबूत होत्या, एवढ्या मजबूत होत्या की काचा फुटल्या नाहीत माई बापा. मागच्या बाजूला दोन तरुण मुलं होती. कशी बशी त्यांनी काच फोडली आणि त्याच्यातून बाहेर आले. हे दोन तीन मुलं बाहेर आले. सगळ्यांना फोन करून बोलवून घेऊस तोपर्यंत त्या गाडीने अशी आग पकडली की त्याची टायर वगैरे फुटू लागली. अग्निशामक दलाची गाडी आली. ती गाडी येईपर्यंत अशी आग पकडली होती की बाहेर उभा राहणारी माणसं बघत होती की आत जे प्रवासी होते ना, जिवंत जळत होते माई बापा, जिवंत जळत होते. कुणी काही करू शकत नव्हतं. बाहेरून सगळे बघत होते, कुणाला काही करता येत नव्हतं. एवढी भयंकर आग लागलेली होती. गाडीत असलेले 25 प्रवासी जागेवर जळून कोळसा झाले होते. त्यावेळी ती आग विझली माई बापा.
हे कोळसा झालेला मृतदेह सगळेजण ज्यावेळी बाहेर काढत होते ना, तरी कुणाचा हात तुटून पडत होता, कुणाचा पाय तुटून पडत होता, कुणाचं डोकं तुटून पडत होतं. त्यामध्ये एक छोटं बाळ आणि त्याची आई होती बघा. तिनं आपल्या लेकराला असं खांद्यावर धरलं होतं आणि त्यांचा तसाच जळून कोळसा झाला होता. ज्यावेळी तो मृतदेह उचलून बाहेर आणला जात होता, ते त्या लेकराचं डोकं तुटून खाली पडलं. जे उपस्थित होते ना, त्यांच्यासहित अख्खा महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत होता. माई बापा, सगळ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. काय वाटलं असेल होते आईला? अरे, लेकराला काटा मोडला तर पाणी आईच्या डोळ्यात येतं, लेकराला ठेस लागली तर वेदना आईच्या हृदयाला होतात. ज्या आईनं स्वतःचं लेकरं खांद्यावर धरलेलं आहे, स्वतः सहित लेकरू जळतंय, आपण मरतोय, त्या आईला किती दुःख झालं असेल हो, किती यातना झाल्या असतील हो. कुणी काय करू शकलं नाही, कोणी वाचवू शकलं नाही त्यांना. मला सांगायचंय काय की विचार करून पाऊल टाकत जावा, विचार करून रस्ता चालत जावा. आम्हाला वाटतो हा प्रवास चांगला आहे, तो प्रवास चांगला आहे, पण प्रत्येकच गोष्टीत विचार करा माई बापा हो. गाडी चालवताना असो किंवा गाडीत बसल्यानंतर असो, ट्रॅव्हल असो, कोणतीही गाडी असो, जपून प्रवास करत चला, स्वतःची काळजी घेत चला माई बापा हो. काळ आला ना, आम्हाला कोणी सोडवू शकत नाही.
काळाची उडी पडेल तेव्हा, काळाची उडी पडेल तेव्हा, काळाची उडी पडेल तेव्हा, काळाची उडी पडेल सोडविना तेव्हा माय बापा, सोडविना तेव्हा माय बापा, काळाची उडी पडेल तेव्हा, काळाची उडी पडेल तेव्हा. माय बाप, माय बाप, काळाची हे उडी पडेल काळाची हे उडी.
काळाची एवढी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. काळ आलं ना माई बापा, कोणी सोडवू शकत नाही. पण ऐका ना, जाता जाता आठवलं म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगितलं की राका कुंभारानं मांजरीची पिल्लं असणारा डेरा सुद्धा आणून आव्यामध्ये भाजायला ठेवला आणि झोपायला गेला. झोपायला गेल्यानंतर बाहेर गेलेली मांजरी घरामध्ये आली. पण घरामध्ये आलं की तिला पिल्लांची चाहूल लागायची. आई आली की पिल्लं ही म्याव म्याव करत आईकडे जायची. पण आज मांजरी घरामध्ये आली तरी पिल्लाची चाहूल लागत नव्हती. पिल्लं दिसनात म्हणून मांजरी इकडं तिकडं पिल्लांना शोधू लागली. पुन्हा राका कुंभाराच्या पायामध्ये आली, म्याव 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 करून घोटाळू लागली. मांजरीचा आक्रंदन ऐकून, तिचं ओरडणं ऐकून, तिच्या ओरडण्यातलं दुःख पुन्हा राका कुंभाराच्या लक्षात आलं. आणि राका कुंभार पुन्हा आपल्या बायकोला म्हणतो, का ग, आज पुन्हा ही मांजरी अशी का ओरडते बरं? त्याच्यावर राका कुंभाराची बायको म्हणते, अहो तिला सवयच आहे तशी ओरडायची. पिल्ला लुचायला लागली ना मग बसेल गप. कुठे आहेत का तिची पिल्ल? मांजरी पिल्लाची जागा 3 वेळा बदलते, कुठे आहेत तिची पिल्ल? त्यावेळी राका कुंभाराची जी मुलगी असते त्या मुलीनं कालच्या रात्री माझ घरातल्या डेऱ्यामध्ये ही पिल्ल बघितलेली असतात. वडिलांनी आईला विचारलं की मुलगी आईजवळ सांगते माझ घरातल्या डेऱ्यात होती म्हणा. राका कुंभाराने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना त्याची पत्नी म्हणते, अहो काल रातच्याला होती माझ घरातल्या डेऱ्यात. काल रातच्याला होती माझ घरातल्या डेऱ्यात हे राका कुंभाराच्या कानावर आलं की राका कुंभाराला एवढं वाईट वाटलं, माई बापा हो काय माझ घरातल्या डेऱ्यात? अहो एवढं अगतिक वाटायला काय झालं, एवढं का ओरडताय? कारभारणी कारभारणी घात झाला माझ्याकडून, महापातक घडलं कारभारणी माझ्याकडून महापातक घडलं. अहो काय झालं एवढं ओरडायला? अगं काल रातच्याला माझ घरातले सगळे डेरे आणून मी आव्यामध्ये भाजायला ठेवलेत रे. हाय रे पांडुरंगा, काय झालं असेल त्या मांजरीच्या पिल्लाचं त्या आव्यामध्ये? हे विठ्ठला, माझ्याकडून महापातक घडलं रे, महापाप घडलं रे. संसाराच्या मोहाच्या पायात चार पैसे मिळवण्याच्या नादामध्ये, कामाच्या धांदलीमध्ये मी त्या डेऱ्याकडे बघितलं नाही आणि त्या पिल्लांच्या मृत्यूला मी कारण ठरलो. हे विठ्ठला, हे पांडुरंगा, मी तुला साकडं घालतो विठ्ठला की ज्या संसाराच्या मोहाच्या पायामध्ये माझ्याकडून त्या पिल्लांची हत्या घडलेली आहे, मी त्या संसाराचा त्याग करेन पांडुरंगा, संसार सोडून देईन विठ्ठला. एवढंच की माझं साकडं आहे, ती मांजरीची पिल्लं आहे अशी जिवंत बाहेर निघली पाहिजे.
राका कुंभारानं विठ्ठलाला साकडं घातलं माई बापा हो, की संसार सोडून देईन, संसाराचा त्याग करीन, पण मांजरीची पिल्ल जिवंत बाहेर निघली पाहिजे. आता हा पेटलेला आवा असतो ना, तो सहजासहजी शांत होत नाही बघा, लवकर थंड होत नाही बघा माई बापा. ज्यावेळी आवा थंड झाला त्यावेळी राका कुंभार आणि त्याची पत्नी विठ्ठलाचं नामस्मरण करत करत एक एक डेरा आव्यातून बाहेर काढू लागले. वरचे सगळे डेरे काढून झाले तरी मांजरीची पिल्ल काय अजून निघली नव्हती. आव्याच्या तळाला एक डेरा राहिला होता. विठ्ठलाचं नामस्मरण चालू आहे, मनातून प्रार्थना चालू आहे, विठ्ठलाला साकडं चालू आहे. शेवटी राहिलेला डेरा राका कुंभारानं उचलला आणि काय आश्चर्य, त्या डेऱ्यातून मांजरीची तिन्ही पिल्ल म्याव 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 करत जिवंत आहे अशी बाहेर निघाली. त्यावेळी राका कुंभाराच्या मुखातून शब्द बाहेर पडले, देव तारी त्याला कोण मारी, देव राखे तया मारील कोण, नमोडे काटा हिंडता वन. देव ज्याची राखण करतो ना माई बापा हो, देव ज्याची राखण करतो ना त्याला काठा सुद्धा मोडू शकत नाही. राका कुंभारानं देवाला घातलेलं साकडं होतं, ते साकडं देवानं पूर्ण केलं माई बापा. देवानं आपलं साकडं पूर्ण केलं म्हणून राका कुंभाराने देवाला दिलेलं वचनही पूर्ण केलं. त्यानं संसाराचा त्याग केला. फक्त राका कुंभाराने संसाराचा त्याग केला नाही तर त्यांची पत्नी आणि मुलगी अख्ख्या परिवारानं संसाराचा त्याग केला. घरातलं सगळं सामान ब्राह्मणांना देऊन टाकलं, भगवंताची मूर्ती घेतली आणि हे भिक्षा मागून जगू लागले. वनामध्ये जाऊन वाळलेली लाकडं गोळा करून त्याच्यावर उपजीविका करू लागली. लोकांनी टाकून दिलेल्या ज्या चिंध्या असतात, जे जुने वस्त्र असतात, ते अंगाभोवती गुंडाळून राहू लागले माई बापा. हे का सांगितलंय तर याच्या पुढचं तुम्हाला ऐकायचंय माई बापा हो, म्हणून सांगितलं की आमचा बाप कसा असतो, त्याच्या पुण्याईने काय होतं ऐकायना. एक दिवस या राका कुंभाराची मुलगी चंद्रभागेवर स्नानाला गेली होती. स्नान केलं आणि तिथंच खडकावरती केस वाळवत बसली, मानस पूजा करत होती. नेमकं त्याच वेळी थोड्याशा अंतरावर नामदेवरायांची मुलगी कपडे धुत होती. कपडे धुता धुता तिने एक कापड उचललं आणि जोरात आपटलं. जसं आपटलं तसं पाण्याचे काही शिंतोडे राका कुंभाराच्या मुलीच्या अंगावरती गेले. मानस पूजा करत होती, सावध झाली आणि नामदेवरायाच्या पोरीला म्हणू लागली, अगं हळू आपट वस्त्र, तुला दिसत नाही का मी इथं बसले? फक्त बसले नाही, माझी मानस पूजा चालू आहे. तू आपटलेल्या वस्त्राचे शिंतोडे माझ्या अंगावरती येतात, जरा हळू हळू आपट की.
ज्यावेळी राका कुंभाराची मुलगी नामदेवरायाच्या मुलीला असं बोलली ना, त्यावेळी नामदेवरायाच्या पोरीला राग आला माई बापा. नामदेवरायाची पोरगी या राका कुंभाराच्या पोरीला म्हणते, वा ग वा, जातीची कुंभार आणि सोहळा करते फार, म्हणे अंगावर शिंतोडे येतात, उठ तूच हो बाजूला. पाण्याच्या शिंतोड्याचा बोल नाही माई बापा. एवढा राग आला राका कुंभाराच्या पोरीला की तिला उलट उत्तर देऊ लागली. नामदेवरायाची पोरगी या राका कुंभाराच्या पोरीला म्हणते, हो मला माहिती तुम्ही किती सोहळा करणार आहे, किती स्वच्छ राहणार आहे. असं स्वच्छ राहणारा असता तर रानोमाळ फिरला नसता, लोकांनी टाकून दिलेली वस्त्र अंगाला गुंडाळली नसती. मला माहित आहे तुझे वडील कशी भक्ती करतात ते, देवाकडे जातात, त्याच्या पुढे रडतात, पाहिजे ते मागून घेतात. असले असले भक्त आहेत तुझे वडील. देवाकडे मागायचं आणि त्याच्याकडून मिळालं की त्याला विसरायचं. भांडण कशाचं आहे? पाण्याच्या शिंतोड्याचं. गेलं कुठपर्यंत? बापापर्यंत. राका कुंभाराची पोरगी विचार करते, माझ्यापर्यंत होतं तर ठीक आहे, पण आता ही बापापर्यंत जाऊ लागली, म्हणून तिनं उलट उत्तर द्यायला सुरुवात केली. ती नामदेवरायाच्या पोरीला म्हणते, हो मला सुद्धा माहित आहे तुझे वडील कशी भक्ती करतात ते. पांडुरंगाच्या पुढे जातात, डोकं आपटून घेतात, त्याला प्रसन्न करून घेतात, जेवायला घालतात, पाहिजे ते मागतात, त्याच्या पुढे सारखं रडतात, रडके भक्त आहेत तुझे वडील, मला माहिती आहे त्यांचा आगस्ताळपणा. भांडण पाण्याच्या शिंतोड्याचं गेलं बापापर्यंत. नामदेवरायाच्या पोरीला एवढा राग आला की आपल्या बापालाही आगस्थाळपणा करणारा भक्त म्हणते, रडका भक्त म्हणते. म्हणून नामदेवरायाच्या पोरीनं तोंड मुरगळलं, घरी गेली आणि रुसून बसली. नामदेवराय कीर्तन करून आले. पोरीचा पडलेला चेहरा बघितला आणि विचारलं, काय झालं, कोणी काही बोललं का? त्याच्यावर नामदेवरायांची पोरगी म्हणते, बाबा लोक फक्त कीर्तनातच तुमच्या पाया पडतात, कीर्तन झालं की तुम्हाला नावच ठेवतात. अगं काय झालंय नेमकं? अहो राका कुंभाराची मुलगी तुम्हाला रडका भक्त म्हणते, आगस्ताळपणा करणारा भक्त म्हणते, म्हणजे तुमच्या दोघीचा वाद झालाय का? हो बाबा. म्हणजे खरा वैराग्यवान कोण असा वाद झालाय का तुमच्या दोघीचा? हो बाबा. आता नामदेवरायांच्या मनामध्ये सुद्धा थोडासा अभिमान होता माई बापा हो, की माझ्यासारखा पांडुरंगाचा भक्त कोणीच नाही. म्हणून लाड लाड नामदेवराय आपल्या लेकीला म्हणतात, थांब मी आता पांडुरंगाकडे जातो आणि त्यालाच विचारतो खरा विरक्त भक्त कोण आहे. लाड लाड म्हणतात.
कारण त्यांना माहिती होतं पांडुरंगाचा लाडका भक्त मी आहे आणि थोडासा अभिमान त्यांच्या मनामध्ये होता. पण कसं आहे, कितीही जवळच असू द्या, लांबचा असू द्या, देवाला अभिमान चालत नाही माई बाप. देव संधी शोधत होते नामदेवरायांचा अभिमान घालवायची. नामदेवराय गेले पांडुरंगाकडे. पांडुरंगाला विचारलं, देवा, ए पांडुरंगा, तुला तर सगळं माहिती आहे ना रे, कोण कसं आहे, कोण काय करते, कोण खरा विरक्त आहे, सगळं माहिती आहे ना रे. मग मला सांग बरं, मी खरा विरक्त का राका कुंभार खरा विरक्त आहे बरं? त्याच्यावर पांडुरंग परमात्मा म्हणतात की नामा, तू माझा लाडका भक्त आहे हे खरंय. नामा, तू माझा लाडका भक्त आहे, श्रेष्ठ भक्त आहे, खरंय रे. पण राका कुंभारासारखा वैराग्यवान भक्त अख्ख्या त्रिभुवनात दुसरा कोणी नाही. ज्यावेळी पांडुरंग परमात्मा राका कुंभाराची स्तुती करतात ना, त्यावेळी नामदेवरायला पटत नाही माई बापा. नामदेवराय देवाला म्हणतात, देवा ठीक आहे, तुम्ही म्हणता ना राका कुंभार खरा विरक्त आहे, चला मला प्रमाण द्या, म्हणजे पुरावा द्या. देव म्हणले चल. देवानं नामदेवरायला बरोबर घेतलं, रुक्मिणी मातेला बरोबर घेतलं, नामदेवरायला बरोबर घेऊन ज्या वनामध्ये, ज्या जंगलामध्ये हे तिघं माई लेकरं झाडाची वाळलेली लाकडं गोळा करायची, उपजीविका चालवायची, त्या वनामध्ये गेले. झाडाच्या आड लपून बसले आणि या तिघांचं वैराग्य कसं आहे ते बघू लागले. देवानंद रुक्मिणी मातेनं बघितलं माई बापा हो की राका कुंभार, त्याची पत्नी आणि त्याची मुलगी झाडावर असलेली वाळलेली लाकडं सुद्धा तोडून घेत नव्हती, तर झाडावरून मनाने खाली गळून पडलेली, तुटून पडलेली लाकडंच ती गोळा करत होती. कारण त्यांच्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला होता की आपल्याकडून कुणालाही दुःख झालं नाही पाहिजे, कारण इथंही भगवंत, इथंही जीवन. विठ्ठल जळी स्थळी भरला, अवघा ठावरिता नाही उरला, अशी त्यांची भावना झाली होती. आपल्याकडून दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे असा त्यांचा भाव झाला होता. म्हणून झाडावर असलेलं वाळलेलं लाकूड सुद्धा तोडून घेत नव्हते. जर तुटून पडलं तर ते लाकूड घ्यायचे आणि त्याच्यावर आपली उपजीविका चालवायची. त्यांचं ते वैराग्य बघून देव एवढे प्रसन्न झाले की नामदेवरायला म्हणतात, नामा धन्य आहे राका कुंभार, धन्य आहे त्याची विरक्तता, धन्य आहे त्याची भक्ती. देवाच्या मुखातनं राका कुंभाराची स्तुती ऐकली, नामदेवरायला पटलं नाही ना. नामदेवराय म्हणले, देव काय आपली बाजू घेत नाही, आता आई साहेबांकडे जाऊ. म्हणून रुक्मिणी मातेच्या जवळ गेले आणि रुक्मिणी मातेला म्हणू लागले, माते तुम्हाला तर माहिती आहे ना, या राका कुंभाराकडे राहायला घर नाही, खायला अन्न नाही, घालायला कपडे नाही, याच्या मनामध्ये थोडा तरी लोभ असेल ना, तुम्ही त्याची परीक्षा घ्या.
रुक्मिणी मातेला सुद्धा विस्मय वाटला माई बापा की नामदेवरायासारख्या भक्ताच्या मनामध्ये सुद्धा एवढा मत्सर असू शकतो. लक्षात घ्या बरं, हा मत्सर कोणालाही सोडत नाही बरं माई बापा हो. रुक्मिणी मातेला सुद्धा विस्मय वाटला की नामदेवरायासारख्या भक्ताच्या मनामध्ये असू शकतं. पण त्यांना संधी हवी होती नामदेवरायांच्या मनातला अभिमान घालवायची. रुक्मिणी माता म्हटल्या ठीक आहे, आपण घेऊ परीक्षा. रुक्मिणी मातेनं आपल्या हातातलं सोन्याचं कंकण काढलं आणि तिघं माई लेकरं ज्या रस्त्याने लाकडं गोळा करत येत होते ना त्या रस्त्यावरती गेल्या. एका लाकडाच्या ढिगाऱ्याखाली ते सोन्याचं कंकण ठेवलं आणि बाजूला जाऊन झाडाच्या आडून सगळं काही बघू लागले. लाकडं गोळा करत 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 राखा कुंभार, त्याची पत्नी आणि मुलगी बरोबर तिथं आले. एका बाजूला राखा कुंभार आहे, एका बाजूला त्याची मुलगी आहे. आणि बरोबर त्या लाकडाच्या ढिगाऱ्याजवळ राखा कुंभाराची पत्नी आली माई बापा. तिने एक लाकूड उचललं. जसं लाकूड उचललं तसं तिला सोन्याचं कंकण दिसलं. जसं सोन्याचं कंकण दिसलं तसं हातातलं लाकूड टाकून दिलं आणि खड्या आवाजात बोलली, धनी धनी बघा ना, आपलं सत्व कुणीतरी पाहायचं म्हणताय धनी. या लाकडाच्या ढिगाऱ्याखाली सोन्याचं कंकण ठेवलंय धनी, पण धनी ऐका ना धनी, त्या सोन्याच्या कंकणाला स्पर्श झालेलं लाकूड सुद्धा मी घेतलं नाही धनी, टाकून दिलं बघा. धनी बघा ना, आपलं कुणीतरी सत्व पाहायचं म्हणतंय, सोन्याचं कंकण ठेवलंय ढिगाऱ्याखाली, पण ऐका ना, त्या सोन्याच्या कंकणाला स्पर्श झालेलं लाकूड सुद्धा मी घेतलं नाही हो, टाकून दिलं. राखा कुंभार म्हणतो, अगं तुझं वैराग्य मला सांगायची गरज नाही, आपण सोन्याच्या पंढरीत राहणारी माणसं, आपल्याला काय करायचं या सोन्याच्या कंकणाचं? बरं झालं तू त्या सोन्याच्या कंकणाला स्पर्श झालेलं लाकूड सुद्धा टाकून दिलं, चल आपलं चल म्हटलं की राखा कुंभार, त्याची पत्नी आणि मुलगी माघारी जाऊ लागले. त्यांची ती विरक्तता बघून जगाचा बाप, जगाची आई त्यांच्यावर एवढे प्रसन्न झाले माई बापा हो की त्याच रस्त्याने माघारी जात असताना या तिघांनाही याच देही याच जन्मी ब्रह्माचा अनुभव आला की राखा कुंभाराच्या पुण्याईमुळं त्यांच्या पूर्ण वंशाचा उद्धार झाला. लक्षात येते का की बापाच्या पुण्याईमुळं त्यांच्या पूर्ण वंशाचा उद्धार झाला माई बापा. म्हणून तुकोबरायांनी तुम्हा मला समजावून सांगितलंय की आमचा बापच असा असावा की आमच्या बापाच्या पुण्याईनं पूर्ण वंशाचा उद्धार व्हावा. अभंगाचं पहिलं चरण.
जगी ऐसा बापा बाबा, जगी ऐसा बापा बाबा, जगी ऐसा बाप जगी आईचा
जगी आईचा बाप व्हावा. जगी आईचा
जगी
त्याचा वंश मुक्तीस गावा. त्याचा वंश मुक्तीस गावा. त्याचा त्याचा वंश, त्याचा वंश मुक्तीस गावा. पोटा येता हरदे बाबा, पोटा येता हरदे बाबा, पोटा येता हरदे बाबा, पोटा येता हरदे बाबा, पोटा.